नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर जसं आपण चिकन 65 बनवतो तसंच आज आपल्याला फ्लावरचं बनवायचं आहे. तर इथे मी फ्लावर नीट करून स्वच्छ धुवून घेतला आणि थोडासा शिजवून घेतला आहे, म्हणजे हळद मीठ घालून गरम पाण्यात उकळून घेतलेला आहे, म्हणजे तळल्यानंतर आत कच्चा राहणार नाही त्यासाठी. तर त्यासाठी मी थोडंसं मसाले घेतले, थोडीशी कोथिंबीर आहे, कढीपाला चिरून घेतलेला आहे. हे चिकन 65चा थोडा एक चमच्याभर मसाला, गरम मसाला, लाल चटणी असं थोडे थोडे मसाले मी घेतलेत. तुमच्या घरात जे असतील ते तुम्ही घेऊ शकता. इथं कॉर्नफ्लॉवर घेतले 2 चमचे, 1 चमच्याभर दही घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ 2 चमचे घेतले, एक हिरवी मिरची आणि एक 5-6 कुड्या लसणाच्या सोलून बारीक करून घेतलेले त्या. तर आपण ह्यात सगळं टाकून घेऊया. आता हे कॉर्नफ्लॉवर आहे 2 चमचे घेतले, ह्याने कुरकुरीतपणा कडक येते त्याच्यामुळे. इथं दही घेतलेलं आहे, हे तांदळाचं पीठ आहे आणि सगळे मसाले घेतलेले ते मी ह्यात टाकून घेते. तर ह्यात चवीनुसार मी मीठ टाकून घेते आणि हातानं सगळं मसाले छान असं मिक्स करून घेते. छान असा मसाला लावून घेतलेला आहे मी आणि तेल पण चांगलं तापलेलं आहे. तेलामध्ये एक एक सोडून घेते. पाऊस पण चालू आहे आणि ही गरमागरम खाण्याची मजाच वेगळी पावसाळ्यात. तर बघा दोन्ही साईडनं छान असं मी ह्याला तळून घेतलेलं आहे. तर ह्याला एका प्लेटमध्ये मी काढून घेते. आता कुरकुरीत होईपर्यंत तळलेलं आहे. श्रावण महिना चालू आहे, चिकन 65 खाण्याऐवजी फ्लावरचं मी बनवलेलं आहे. तर राहिलेलं पण सगळं असंच तळून घेते. तर पावसाळा सुरू आहे बघा, पावसाळ्यात नक्कीच अशा पद्धतीने फ्लावरपासून तुम्हीही बनवा. एकदम छान आणि कुरकुरीत पदार्थ बनलेला आहे आपला. बघा रोज भाजीला फ्लावर करण्याऐवजी मी काय केले आज फ्लावरचे पकोडे किंवा जसं चिकन 65 बनवतो त्याच प्रकारे मी बनवलेलं आहे. पावसाळा सुरू आहे आणि गरमागरम खाण्याला पण छान वाटतंय, त्यासाठी मी आज बनवले. तुम्हीही अशा पद्धतीने बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.